आज आपण हर्निया या विषयक माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Suprashant Kulkarni, Lokmanya Hospitals मध्ये मी सिनियर कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहे. हर्निया म्हणजे सोपं उदाहरण द्यायचं झालं तर एखादं जर टायर फुटला आणि टायर मधली ट्यूब बाहेर आली, ज्याला आपण बोली भाषेत गेटर आलं म्हणतो, तसंच पोटात कुठेही जर गॅप किंवा छेद झाला आणि त्यातून पोटातले आतडे बाहेर यायला लागले किंवा आतड्यावरची चरबी बाहेर यायला लागली तर त्याला हर्निया म्हणतात. उदाहरणार्थ बेंबीत हर्निया होतो, जांघेत हर्निया होतो किंवा एखाद्या ऑपरेशनच्या जुन्या व्रणात पण हर्निया होतो. तर हे सर्वात कॉमन होणारे हर्निया आहेत. हर्निया होतो कसा आहे आपण जाणून घेऊ. आपलं पोट जे आहे ते एक रबरी सिलेंडर आहे असं समजा. म्हणजे काय की एक सिलेंडर ज्याला सर्व बाजूनी स्नायू एका प्रकारे त्याचे रक्षण करतायत, कारण पोटाच्या आत अतिशय महत्वाचे अवयव आहेत, जसं की लिव्हर, किडनी, पँक्रियाज आणि इंटेस्टाईन्स, याशिवाय अजून बरेच काही. तर यांचं संरक्षण म्हणून पोटाच्या सर्व बाजूनी आपल्या रचनाकर्त्याने म्हणा किंवा देवाने म्हणा स्ट्रॉंग मसल्सचं कव्हरिंग दिलेलं आहे. याशिवाय मागच्या बाजूने सुद्धा आपल्याला मणका आहे आणि मणक्याच्या बाजूच्या मसल्स आहेत. तसंच पोटाच्या वरच्या बाजूला एक मस्क्युलर डायफ्रॅम आहे किंवा झाकण आहे. जे झाकण ज्याला आपण डायफ्रॅम म्हणतो त्या झाकणामुळं छाती आणि पोट याच्यामध्ये एक प्रकारे बाउंड्री आखली जाते. तसंच खालच्या बाजूला या सिलेंडरला एक झाकण आहे, त्याला आपण पेल्विक डायफ्रॅम म्हणतो आणि त्या झाकणामुळे पोटातील अवयव आणि कमरे खालचे अवयव जसं की जननेंद्रिये याच्यामध्ये गॅप राहिले जाते. नाहीतर काय होईल की पोटातले अवयव खालून सांडतील, तर हे सांडू नये म्हणून चोहो बाजूनी आपल्याला मस्क्युलर सिलेंडर आहे. आता या सिलेंडरचं महत्व काय आहे की आपल्याला चोहो बाजूनी जर हाडं दिली असती तर माणसाला वाकता आलं नसतं, म्हणजे एक रोबो सारखा माणसाला चालावं लागलं असतं. पण माणसाला वाकता यावं, उचलता यावं, उड्या मारता याव्यात यासाठी आपल्याला मागच्या बाजूला ताठ कणा दिलेला आहे, पण पुढच्या बाजूला फ्लेक्झिबल मसल्स आहेत. आता होतं काय, कुठल्याही ऍक्शनमुळे पोटातलं प्रेशर वाढतं, पण पोटातलं प्रेशर वाढलं की आपले स्नायू हे त्याप्रमाणे प्रसरण पावतात आणि ते प्रेशर कंटेन करतात.
आता हर्निया कसं होतं हे जाणण्यासाठी ही आपल्याला पार्श्वभूमी जाणून घेणं जरुरीचं होतं. मुख्यतः जे हर्निया होतात हे अशा ठिकाणी होतात की मी त्याला नेहमी म्हणतो manufacturing defects in the body. उदाहरणार्थ बेंबी. बेंबीमध्ये काय होतं की आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हा बेंबी उघडी असते. जन्म घेतल्यानंतर ती नाळ कापून ती बेंबी बंद केली जाते, म्हणजे ती बेंबी आकसून बंद होते. आता बेंबीमध्ये तिथं काही स्नायू तयार होत नाहीत, तिथे एक व्रण तयार होतो किंवा स्कार तयार होतो आणि स्कार टिश्यू हा स्नायू इतका ताकदवान नसतो. स्कार टिश्यूची क्षमता ही 70-80% असते. दुसरी जागा जांघा. जांघामध्ये एस्पेशली पुरुष मुलामध्ये, पुरुष मुलाचे जे अंडकोश किंवा टेस्टिस असतात ते मूल जेव्हा आईच्या पोटात असतं तेव्हा ते दोन्ही टेस्टिस त्या बाळाच्या पोटात असतात आणि गर्भामध्ये बाळ जसं 6 ते 9 महिन्याचं होतं तस तसं हे टेस्टिस जांघेद्वारे सरकत सरकत खाली येतात. आता हे का खाली येतात त्यालाही कारण आहे, कारण टेस्टिसमधून शुक्रजंतू तयार होण्यासाठी तापमान हे कमी लागतं आणि पोटामध्ये तापमान 1 डिग्री जास्त असतं आणि अंडकोशात ते 1 डिग्रीने कमी असतं, म्हणून ते बाहेर आणतात. आता ते बाहेर आल्यानंतर जांघेमध्ये जो गॅप आहे, जी वाट आहे ती बंद होणं अपेक्षित आहे, ती बंद होते पण जन्मानंतर एक दिवस असो किंवा 100 वर्षाचे आजोबा असो, कुठल्या ना कुठल्या कारणाने ती वाट उघडू शकते आणि 2-5% लोकांच्या ती वाट उघडली की पोटात जो हलणारा अवयव आहे म्हणजे काय इंटेस्टाईन्स किंवा आतडे, ते त्या मार्गातनं बाहेर येऊ बघतात. काही दिवस हे आतडे बाहेर येतात, आपण त्याला आत घालू शकतो किंवा आपण झोपलो तर ते आपोआप आत जातात. पण कधी कधी अशी परिस्थिती होते की एखाद्या वेळी आपण खूप वजन उचलतो किंवा लहान मुलाला उचलतो, सुटकेस उचलतो आणि जेवढे जरुरीपेक्षा जे नेहमी बाहेर जातात त्यापेक्षा एकदम खूप जास्त बाहेर येतात. मग खूप जास्त बाहेर आले की जसं रिंग आपण बोटात घातली आणि पुढचं बोट सुजलं की रिंग काढता येत नाही, तशा प्रकारे ते आतडे अडकतात. म्हणजे आपल्या मस्क्युलर रिंगमध्ये ते अडकतात. आतड्यांचा रक्तपुरवठा हळूहळू कमी व्हायला लागतो आणि आतड्यांचं गँग्रीन होऊ शकतं. बेंबी, दोन जांघा हे कॉमनली होणारे हर्नियाच्या जागा आहेत. याशिवाय जर कोणाचं ऑपरेशन झालं असेल तर तिथंही ऑपरेशन करून आपण टाके घालतो, त्यानंतर तिथं पण व्रणच तयार होतो आणि जसं बेंबीतला व्रण तसा हा व्रण, आणि तो नॉर्मल मसल्स इतका स्ट्रॉंग नसतो. त्यामुळं बेंबीने कॉमनली बायकांना हर्निया होतात. का? कारण की गरोदरपणात स्त्रियांचं पोट खूप फुगलं जातं, ताणलं जातं आणि मग ते हळूहळू बेंबी उसवते, लिटरली ती उसवते आणि उसवल्यानंतर मग त्यातनं आतड्यावरची चरबी किंवा आतडे बाहेर येऊ शकतात. आणि जसं जांघेमध्ये होतं तसाच काहीसा प्रकार इथं पण होऊ शकतो. खूप जास्त प्रमाणात आतडे बाहेर आले तर ते त्याच्यामध्ये पकडले जाऊन गँग्रीन होऊ शकतं. ऑपरेशनच्या व्रणामध्ये पण असंच होऊ शकतं, कारण शरीराचा एक नियम आहे, पोटाचं जे प्रेशर आहे ते प्रेशर जोपर्यंत कुठं गॅप नाहीये तोपर्यंत सगळं पोट एकत्र ताणलं जातं. फिजिक्समध्ये आपण पास्कल्स लॉ शिकलोय की ज्याच्यामध्ये काय सांगतात की pressure is transmitted to the point of least resistance, म्हणजे प्रेशर हे जिथं सर्वात कमी रेझिस्टन्स आहे तिकडं ते जास्त दिलं जातं. अर्थात हे हर्निया सगळ्यांनाच होतात का? तर नाही, हर्निया सगळ्यांनाच होत नाहीत. काही लोक म्हणतात की हे अनुवंशिक आहेत का? तर अनुवंशिकताचा आपल्याला डायरेक्ट एव्हिडन्स अजून मिळाला नाही, पण शक्यता नाकारता येत नाही, कारण स्नायू जे तयार होतात त्याचा जो मूळ घटक आहे, आता एखादी जखम जेव्हा बरी होते तेव्हा तिथं पहिल्यांदा स्नायूचा मूळ घटक म्हणजे कोलॅजिन हा तिथं तयार होतो आणि सुरुवातीचा जो कोलॅजिन असतो तो इमॅच्युअर असतो आणि नंतर तो मॅच्युअर होतो. त्यामुळं प्रत्येक व्रणामध्ये इमॅच्युअर आणि मॅच्युअर कोलॅजिनचा एक पर्सेंटेज असतो. जसा जसा व्रण मॅच्युअर होतो तसा इमॅच्युअर कोलॅजिन कमी होतो, मॅच्युअर कोलॅजिनचं पर्सेंटेज वाढतं. पण काही लोकांमध्ये जर याचं पर्सेंटेज नॉर्मल नसेल, म्हणजे मॅच्युअर जास्त आणि इमॅच्युअर कमी नसेल, तर अशा लोकांच्यात हर्निया होण्याचं प्रमाण थोडं अधिक असतं. आत्ता तुम्ही पाहिलं की हर्निया हा प्रामुख्याने कुठं होतो, त्याची कारणं काय आहेत आणि याबद्दल जर आपल्याला अजून माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आमची टीम तुम्हाला उत्तरांसकट कळवेल. धन्यवाद.